नमस्कार, आज आपण कुरकुरीत लसूण तिखट शेव कशी बनवायची ते पाहणार आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी ही शेव कशी बनवायची ते दाखवणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात.
कुरकुरीत lasun shev बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी 20 ते 25 लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहे, 1 चमचा जिरे घेतले आहे आणि 1 चमचा ओवा घेतला आहे. हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून बारीक करून घ्यायचं आहे. लसूणच्या पाकळ्या टाकते मी. आता एक मोठा चमचा जिरे घेतले आहे आणि एक मोठा चमचा ओवा घेतला आहे मी इथं. हे आपल्याला याची बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे थोडंसं पाणी टाकून. इथे मी आपली लसूण, जिरे आणि ओव्याची पेस्ट तयार करून घेतली आहे. आता आपल्याला ही एका गाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यायची आहे. त्याचा चोथा आहे तो वरती राहून जाईल, म्हणजे आपलं शेव काढताना आपल्या सोऱ्यामध्ये ते गुंतणार नाही आणि शेव आपली तुटत नाही, एकसारखी पडते. त्यासाठी आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. हे बघा, इथे मी हे पाणी आहे आपलं चांगलं गाळून घेतलं आहे आणि चोथा बाजूला काढून घेतला आहे. हा आपल्याला टाकून द्यायचा आहे आणि हे पाणी असं चांगलं गाळून घ्यायचं आहे. ही प्रोसेस खूप इम्पॉर्टंट आहे. तर तुम्ही तसंच टाकलं तर सोऱ्यामध्ये ते गुंतू शकतं. हा जो चोथा आहे याचे बारीक बारीक कण सोऱ्यामध्ये गुंततात आणि शेव काढताना तुटते, एकसारखी पडत नाही. आता शेव बनवण्यासाठी इथं मी बेसन पीठ घेतलं आहे. हे मी हिराचं बेसन पीठ घेतलं आहे. हे अर्धा किलोचं पॅकेट आहे. हे मी तुम्हाला वाटीने देखील मोजून दाखवते, पण त्याआधी हे बेसन पीठ एकदा मी चाळून घेते. पीठ आपली इथे स्वच्छ चाळून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये जर काही कचरा असेल, काडी वगैरे काही, तर ते निघून जाईल. त्यासाठी आपल्याला हे पीठ चांगलं स्वच्छ चाळून घ्यायचं आहे. पीठ मी इथं पूर्णपणे आपल्याला चाळून घेतलं आहे. मी वाटीने अंदाज सांगते, त्यासाठी इथं मी ही एक वाटी पीठ घेतलं आहे. अर्धा किलोमध्ये ह्या 2 वाट्या बसतात, एक वाटी आणि ही दुसरी वाटी. तुम्हाला जर किलोचं प्रमाण लक्षात ठेवायचं असेल तर अर्धा किलो पीठ आहे आणि वाटीने ठेवायचं असेल तर ही मोठी साईजची वाटी 2 वाट्या मी इथं पीठ घेतलं आहे. शेव आपली कुरकुरीत होण्यासाठी त्यामध्ये इथं मी 1 वाटी तांदळाचे पीठ टाकते, त्याने आपली शेव अशी कुरकुरीत होईल छान. आता आपलं हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पिठामध्ये हे मी चांगलं मिक्स करून घेते. दोन्ही पीठ इथं मी हे चाळून घेतले आहे. तांदळाचं पीठ देखील मी स्वच्छ चाळून घेतलेलं आहे. हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं.
तांदळाचं पीठ बेसन पिठामध्ये मी इथं चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता मी 2 चमचे कडकडीत असे तेलाची मोहन तयार केलेली आहे. पोहे खाण्याचे 2 चमचे इथं मी तेल हे चांगलं कडकडीत असं गरम करून घेतलं आहे आणि ही आपल्याला चांगली चोळून घ्यायची आहे पिठाला. गरम असल्यामुळे मी सध्या चमच्यानी पसरवते आणि त्यानंतर हाताच्या साहाय्याने आपल्याला हे चांगलं पिठाला चोळून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्ही इथे पाहू शकता मी पिठाला आपली तेलाची मोहन आहे ती चांगली चोळून घेतली आहे. आता आपल्याला यामध्ये काही सुके मसाले टाकून घ्यायचे आहे. तेलाची मोहन चोळून घेतल्यानंतर आता त्यामध्ये मी काही मसाले टाकून घेते सुके. त्यामध्ये इथे मी हे लाल मिरची पावडर घेतली आहे. घरातली लाल मिरची पावडरच आपल्याला टाकायची आहे, बाकीचे कोणतेही मसाले आपल्याला टाकायचे नाही. प्लेन आपली जी लाल मिरची पावडर असते तीच टाकायची. त्यानंतर इथे मी 1 चमचा धने पावडर घेतली आहे, अर्धा चमचा हळद घेतली आहे मी इथं आणि चवीनुसार आपल्याला इथं मीठ टाकून घ्यायचं आहे. हे सर्व सुके मसाले आपल्याला पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे चांगले. आपण पिठामध्ये मिक्स करून घेतले आहे. आता लगेचच आपण जे पाणी तयार करून घेतलं होतं लसूण, जिरे आणि ओव्याचं, ते आपल्या यामध्ये टाकून घ्यायचं आहे पिठामध्ये आणि पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. लागलं तर वरून आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आधी आपल्याला याच पिठामध्ये फक्त हे पीठ मळून घ्यायचं आहे याच पाण्यामध्ये. लागलं जसं पाण्याचा वापर करून इथं मी पीठ आपलं आहे ते चांगलं मळून घेणार आहे. आता घट्टसर असा पिठाचा आपल्याला इथं गोळा तयार करून घ्यायचा आहे. खूप एकाच वेळेस आपल्या पाणी होतेच नाही, लागल तसंच थोडं थोडंसं करून आपलं हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्ही इथे पाहू शकता आपलं हे शेवेचे पीठ आहे ते इथं मळून तयार झालं आहे. आता मी त्यावर थोडंसं तेल टाकते. एखादा चमचा तेल घेतला आहे आणि आपल्याला चांगलं हे मळून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही तेलाचा हात लावून देखील हे मळू शकता. असं घट्टसरच आपल्याला हे पीठ ठेवायचं आहे, खूप सैल करायचं नाहीये.
तुम्ही इथे पाहू शकता आपलं हे शेवेचं पीठ आहे ते इथे तयार झालं आहे. आता आपण लगेचच शेव तयार करून घेऊ. तेल मी इथं गरम होण्यासाठी ठेवलं आहे. तेल आपल्याला खूप असं कडकडीत गरम करायचं नाही धूर निघेपर्यंत, फक्त एकदा चांगलं हाय फ्लेमवर आपलं हे तेल गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथं हा शेवेचा साचा घेतला आहे आणि त्यामध्ये ह्या 3 प्लेट्स आहे. त्यामध्ये मी एकदम झिरो साईजची इथं शेव बनवणार आहे, त्यामुळे मी एकदम ही प्लेट वापरते. तुम्हाला जर थोडीशी जाड हवी असेल तर तुम्ही ही प्लेट वापरा आणि अगदी मोठीच भावनगरी शेव असती ती करायची असेल तर तुम्ही ही प्लेट वापरा. इथं साच्याला मी आतमध्ये पूर्णपणे तेल ग्रीस करून घेतलं आहे. प्लेट लावून मी आतमध्ये तेल ग्रीस केलं आहे. आता मी याच्यामध्ये पीठ भरून घेते. पीठ भरताना हाताला तेल लावायचं आहे आणि असं पिठाचा रोल तयार करून घ्यायचा आहे, म्हणजे तो साच्यामध्ये व्यवस्थित बसतो, हवा बसत नाही आणि शेव आपली एकसारखी पडते. या प्रकारे आपल्याला असा एक रोल तयार करायचा आहे आणि मग साच्यामध्ये टाकायचा, म्हणजे आपली शेव आहे ती एकसारखी पडते, यामध्ये हवा बसत नाही. या प्रकारे मी आपला साचा भरून घेते. इथे मी हा साचा आहे आपला, याच्यामध्ये पीठ भरून घेतला आहे. असं आतमध्ये टॅप करत करत आपले हे पीठ भरायचं आहे, म्हणजे हवा बसणार नाही आणि शेव तुटणार नाही मध्येच आपली कुठं. तेल गरम झालं की नाही आपण एकदा चेक करून घेऊ. एक पिठाचा छोटासा गोळा मी यामध्ये टाकते आणि आपलं तेल इथं आहे चांगलं गरम झालं आहे. आता आपण लगेचच याची शेव पाडून घेऊ.
तेल गरम झालं आहे. आता मी यामध्ये शेव सोडून घेते. एकसारखी शेव आपल्या इथं सोडून घ्यायची, कुठेही सोऱ्या बाजूला करायचं नाही, म्हणजे शेव तुटत नाही. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता या प्रकारे आपली सर्व शेव आपल्याला तेलामध्ये सोडायची आहे. आणि शेवेची एक बाजू तळून झाली की लगेचच तिला दुसऱ्या बाजूने पलटी करायचं आहे. खूप वेळ तेलामध्ये ठेवायची नाही, नाहीतर शेव अशी तेलकट होऊ शकते. तुम्ही इथे पाहू शकता आपली शेव आहे ती चांगली तळून झाली आहे दोन्ही बाजूंनी. मी याला एका प्लेटमध्ये काढून घेते. तुम्ही शेवचा कलर पाहू शकता किती छान आला आहे. मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता लगेचच मी इथं झिरो साईजच्या प्लेटने शेव काढून घेते. मला थोडीशी जाड शेव हवी होती, त्यामुळे मी 1 ते 2 सोरे जाड शेव काढून घेतली. आता मी इथं बारीक प्लेटच्या सोऱ्याने शेव काढून घेते. तुम्ही पाहू शकता शेव किती छान पडते, अजिबात कुठेही तुटत नाहीये. मी इथं हा मोठा घाणा एका शेवेचा काढून घेते आणि ही शेव एकदम पातळ असल्यामुळे तिला तळण्यासाठी खूप वेळ लागत नाही. लगेचच आपल्याला याची बाजू पलटी करायची आहे, म्हणजे शेव दोन्ही बाजूने एकसारखी तळली जाईल. तुम्ही पाहू शकता शेव किती छान इथं तळली जाते. आणि आता मी याला एका प्लेटमध्ये काढून घेते. याच प्रकारे मी आपली बाकीची सर्व शेव तयार करून घेते.
तुम्ही इथे पाहू शकता मी आपली सर्व शेव तयार करून घेतली आहे. आपली इथे लसूण तिखट शेव ही तयार झाली आहे. तुम्ही पाहू शकता शेव किती छान तयार झाली आहे. मी ही झिरो साईजच्या प्लेटने केली, त्यामुळे खूप बारीक शेव इथे मी तयार करून घेतली आहे. आणि एक प्लेट मी इथं थोडीशी जाड शेव देखील तयार करून घेतली आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा. तसेच व्हिडिओला देखील एक लाईक करा.